मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शिष्यांचे चरित्र, त्यांच्या जीवनातले प्रेरणादायी प्रसंग आपण महाराजांच्या चरित्रांतर्गत गेल्या काही दिवसापासून पाहतो आहोत. काल आपण ज्यांचं चरित्र कालच्या भागामध्ये पाहिलं ते श्री गणपतराव दामले यांना 5 मुलं आणि महाराजांच्या कृपेनं हे पाचही जण अगदी परमार्थ परायण होते. गणपतरावांचे ज्येष्ठ चिरंजीव रामकृष्ण दामले हे मोठे इंजिनियर होते. वयाच्या 6व्या वर्षीच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपणहून त्यांना नाम दिलं. तेव्हापासून त्यांना नामाची गोडी लागली. बाहेर कोणाला नकळत त्यांचं नामस्मरण सुरू असायचं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांवर ते त्यांचं अत्यंत प्रेम होतं. महाराजांच्या लीला ऐकताना त्यांचे डोळे भरून यायचे. 1959 साली जलोदरानी त्यांचा मृत्यू झाला.
जायच्या आधी जवळपास 12 तास ते बेशुद्ध होते, पण प्राण जायच्या अगोदर तासभर ते मोठ्याने तारक मंत्राचं जप करू लागले. सर्वांनी तो जप ऐकला. दवाखान्यातल्या लोकांना फार आश्चर्य वाटलं. नामाची सत्ता काय आहे आणि नामधारकाचा अधिकार काय आहे हे त्यांच्या उदाहरणावरून कळून येतं. श्री महाराजांची परंपरा कर्नाटकमध्ये भीमराव गाडगुळे यांनी जिवंत ठेवली. ब्रह्मानंद महाराजांचे हे पुतणे. बेलधडी आणि व्यंकटापूर येथील मंदिराची व्यवस्था ब्रह्मानंदांनी भीमरावांच्यावर सोपवली होती. यांचं परमार्थपर काव्यांचं पाठांतर फार मोठं होतं. श्री महाराजांच्या शिवाय त्यांना दुसरा देव माहिती नव्हता. वय 80च्या पुढे असूनही त्यांचे सगळे कार्यक्रम शिस्तशीर चालायचे. अखेर त्यांना कानाच्या मागे कॅन्सरची गाठ आली. त्यामुळे त्यांना विलक्षण वेदना होत, पण त्या अत्यंत शांतपणे सोसून आपलं नामस्मरण न लोपू देता या थोर पुरुषांनी यहलोक सोडला. डॉक्टर पाथरकर हे महाराजांचे शिष्य. त्यांचा जन्म 1812 साली झालेला. लहानपणापासून त्यांची ईश्वराच्या अस्तित्वावर आणि नामस्मरणावर निष्ठा होती. श्री महाराजांच्या भेटीने ती वज्रलेप झाली. त्यांची वृत्ती अत्यंत समाधानी होती. श्री महाराजांच्यावर जीवा पलीकडे त्यांचं प्रेम होतं. त्यांनाही शेवटी कॅन्सर झाला आणि त्यातच श्री महाराजांनी दिलेलं नाम घेत त्यांनी देह ठेवला. मी आज तुम्हाला हे तीन उदाहरणं सांगितले. रामकृष्ण दामले जलोदराने त्यांना मृत्यू आला. भीमराव गाडगुळे, डॉक्टर पाथरकर हे कॅन्सरनी गेले. पण महाराजांवरची निष्ठा, महाराजांनी दिलेल्या नामावरची त्यांची निष्ठा यात किंचितही त्यांची कमी झाली नाही. प्रारब्धानी जे देहभोग वाट्याला आले त्यात या जन्मी केलेल्या साधनेचा किंवा आपल्या सद्गुरूंचा काय दोष? हल्ली आपण एक प्रथा पाहतो, आपण थोडाफार परमार्थ केला आणि पूर्व प्रारब्धानी एखादा भोग वाट्याला आला की लगेच लोक आपल्या कुलदैवताला, आपल्या सद्गुरूंना, आपल्या उपासनेला नावं ठेवू लागतात, त्यांची निंदा करू लागतात, त्यांचा त्याग करतात. पण महाराजांच्या शिष्यांच्या चरित्रातून काय शिकायचं तर आपल्या सद्गुरूंनी दिलेली उपासना, आपल्या सद्गुरूंनी दिलेलं नाम हे आपल्यासाठी तारक आहे. देहाला आलेले भोग, प्रारब्धाने आलेले भोग हा वेगळा विषय आणि आपण करीत असलेलं तप, आपण करीत असलेली साधना, आपल्या सद्गुरूंनी दिलेली उपासना हा वेगळा विषय.
ती निष्ठेने आपण चालू ठेवली पाहिजे. ती जर आपण निष्ठेने चालू ठेवली तरच आपल्याला सद्गती लाभणार आहे. हा विश्वास, ही श्रद्धा सद्गुरूंनी दिलेल्या नामावर ते साधकाची असावी. हेच हे वरचे तीन प्रसंग आपल्याला सांगतात. वैद्य कासेगावकर हेही श्री महाराजांचे शिष्य. तसं पाहायला गेलं तर श्री महाराज कासेगावकरांचे आजे गुरु, त्यांचे प्रत्यक्ष गुरु महाराजांचे शिष्य हनुमंतराव कुलकर्णी, त्यांचंही चरित्र आपण आधीच्या भागात पाहिलंय. हनुमंतराव कुलकर्णी मोठे योगी होते. त्यांनी श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा 13 कोटी जप केला. त्याला त्यांना 25 वर्ष लागली. 13 कोटी जप पूर्ण झाला तरी रामाचं दर्शन नाही म्हणून त्यांना फार वाईट वाटलं. त्यानंतर एक दिवस पहाटे ते ध्यानाला बसले. मनात कोणताही विचार नव्हता, मन पूर्ण शांत होतं. इतक्यात आपण देहापेक्षा मोठे मोठे होत सगळं जग व्यापलं आहे असा त्यांना अनुभव आला आणि नंतर काही काळानं ते देहभानावर आले. हेच रामाचं दर्शन असेल का असं त्यांना वाटलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या नामावर त्यांची पूर्ण श्रद्धा होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हेच त्यांना परमदैवत वाटत असायचे. हनुमंतराव कांची समुद्रमला हायस्कूलमध्ये मास्तर होते. ते एकदा गदगला आले असता श्री ब्रह्मचैतन्यांचं दर्शन झालं. पुढे गोंदवल्याला जाऊन त्यांनी सहकुटुंब श्री महाराजांचा अनुग्रह घेतला. हनुमंतरावांनी आपले मित्र लक्ष्मय्या यांना देखील श्री महाराजांच्या सहवासात आणलं. तेही श्री महाराजांचे निस्सीम भक्त होते. यांच्या साह्याने हनुमंतरावांनी कांची समुद्रम या ठिकाणी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं मंदिर स्थापन केलं आणि त्याला ब्रह्मचैतन्य मंदिर असं नाव दिलं. आपण कधी कांची समुद्रमला गेला तर महाराजांचं मंदिर नक्की पहा. श्री महाराजांनी देह ठेवल्यानंतरही त्यांचं सगुण दर्शन या लक्ष्मय्यांना आणि हनुमंतरावांना होत असे. पेन्शन घेतल्यावर हनुमंतरावांनी आपला सगळा काळ नामस्मरणात घालविला. नारायणाप्पा कुंदगोळ हे महाराजांचे शिष्य, मूळचे राहणारे कुंदगोळचे, पण पुढे ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या जवळच राहायचे. एकदा श्री महाराज त्यांना म्हणाले, अरे नारायण, तू गोंदवल्याला पुष्कळ नामस्मरण कर. राम तुझ्या हाताने नामाचा खूप प्रसार करणार आहे. दक्षिण कर्नाटकामध्ये नारायणाप्पांनी नामाचा फार प्रसार केला आणि हे अत्यंत निरभिमानी अशा वृत्तीनं वागायचे.
नानाचार्य हेही महाराजांचे शिष्य. लहानपणी कुटुंबातील सगळी माणसं प्लेगनं एका पाठोपाठ एक वारल्यानंतर यांच्या आजीनं संतापून यांना एका विहिरीच्या काठावर ते ठेवून दिलं. हेतू हा की आपोआप हा विहिरीत पडावा. पण रामाची लीला काही आघात आहे. प्रल्हाद बुवा नावाचे एक सद्गृहस्थ होते. त्यांनी नानाचार्यांना उचलून नेलं आणि वाढविलं. यांनी संस्कृतचा फार अभ्यास केला. पुढे श्री महाराजांची भेट झाल्यावर त्यांच्या पायाची साक्ष ठेवून त्यांनी आपलं सर्व आयुष्य रामसेवेला वाहून घेतलं. तात्यासाहेब केतकर हेही महाराजांचे भक्त. आपलं ब्रीद पुढे कर्तबगारीनं चालविणारा मुलगा पोटी जन्मास येण्याचं महत्भाग्य श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेनं भाऊसाहेब केतकर यांना लाभलं. भाऊसाहेबांसारखेच त्यांचे चिरंजीव तात्यासाहेब यांनीही आपला संसार श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी अर्पण केला. श्री महाराजांवर ते असलेल्या निष्ठेनं त्यांचं मन प्रापंचिक कटकटींनी विचलित न होता अत्यंत शांत राही. तात्यासाहेबांचा जन्म 1885 साली झाला. 1904 साली ते प्रथम गोंदवल्यास गेले. श्री महाराजांचं प्रथम दर्शन होताच त्यांना जो आनंद वाटला त्याचा पूर्ण आणि कायमचा ठसा त्यांच्या अंतःकरणावर उमटला. पुढे श्री महाराजांनी त्यांच्याकडून 13 कोटी जपाचा संकल्प सोडविला. श्री महाराजांच्या आशीर्वादानं त्यांना माळशिरसला PWD खात्यामध्ये 25 रुपये पगारावर नोकरी लागली. याच्या आधीही तात्यासाहेबांचं वैद्यकीय शिक्षण व इतर ठिकाणी नोकरीसाठी बरेच प्रयत्न झाले. त्यांची प्रकृती अशक्त असे. एकदा फार आजारी असताना श्री महाराजांच्या कृपेनं ते खडखडीत बरे झाले व त्यांची प्रकृती एकदम सुधारली. ते माळशिरसला असतानाच श्री महाराज समाधीस्थ झाल्याचं त्यांना कळलं. त्याचा त्यांच्या मनावर फार परिणाम झाला. सन 1917 मध्ये त्यांना मिलिटरी अकाउंट्समध्ये नोकरी मिळाली. त्याच खात्यामध्ये 30 वर्ष नोकरी करून सन 1948 मध्ये ते निवृत्त झाले. पुढचं सगळं आयुष्य त्यांनी सर्वस्वी जप आणि श्री महाराजांची सेवा यामध्ये आनंदात व्यतीत केलं. त्यांना 3 मुली आणि 1 मुलगा अशी अपत्य. या सर्व मुलांची श्री महाराजांवर ते पूर्ण निष्ठा आहे. तात्यासाहेबांचा मुलगा असा एकच जगला. एकदा गुरुपौर्णिमेचा उत्सव चालू असताना त्याला आजार झाला. घरी मंडळींची सारखी ये जा चालू होती. भजनाचा आणि नामस्मरणाचा सप्ताह चालू होता. सप्ताहाचे दिवस चालले असता मुलाच्या आजारानं उग्र स्वरूप धारण केलं. डॉक्टर म्हणाले, महाराजांची इच्छा असेल तरच मुलगा वाचणं शक्य आहे. तात्यासाहेबांना तर मुलाकडे पाहायला वेळच नव्हता. डॉक्टर गेल्यानंतर तात्यासाहेब खोलीत आले आणि म्हणाले, डॉक्टरांच्या बोलण्यावरून जरा कठीणच दिसतंय.
पण घडायचं ते महाराजांच्या इच्छेनं घडणार आहे, तेव्हा काही कमी जास्त झालं तरी मला वाईट वाटायचं नाही. तुम्हाला जरूर वाटली तरच मला हाक मारा, असं सांगून ते शांतपणे पूजा जपाकडे गेले. रात्री 12 नंतर मुलाच्या आजाराला आपोआप उतार पडला आणि मुलगा शुद्धीवर आला. तात्या साहेबांनी गहीवरून येऊन श्री महाराजांचे पाय धरले. वृद्ध कंठानं ते मुलाला म्हणाले, बाळ घाबरू नकोस, महाराज आपल्या पाठीशी आहेत. नामस्मरण कर म्हणजे श्री महाराजांना जास्त आवडेल. तात्यासाहेबांनी आपला गृहस्थाश्रम वेदांताच्या आचरणाला शोभेल अशा आदर्श पद्धतीनं चालवला. हेच त्यांच्या वर्तनाचं तात्पर्य. श्री सद्गुरूंची कृपा ज्याच्यावर होते त्याचा प्रपंच कसं परमार्थाचं रूप घेतो याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे तात्यासाहेब केतकर. हे विद्वान नसून विद्वानांना वंद्य असे होते. संपत्ती नसून श्रीमंत होते, पुढारी नसून मार्गदर्शक होते, योगी नसून ध्यानसिद्ध होते, महंत नसून विरक्त होते, संन्यासी नसून निष्काम होते आणि योगादिकांचा अभ्यास न करताही केवळ शरणागत होऊन श्री महाराजांशी सदैव एकरूप झालेले होते. तात्यासाहेबांचं जीवनच संपूर्ण श्री महाराजमय झालेलं होतं. या महापुरुषानं हजारो स्त्री पुरुषांना भगवंताच्या नामाला लावलं. सन 1967 साली त्यांचं प्रॉस्ट्रेट्सचं ऑपरेशन झालं आणि त्यातच त्यांचा अंत झाला. त्यांचे चिरंजीव वडिलांची परंपरा मोठ्या धीराने सांभाळून राहिले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे हे सगळे शिष्य असे एक से बडकर एक आहेत. यत्न कसून करीन मी यशदे रामा नदे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता, असा श्री महाराजांचा सुबोध आपल्या अंतःकरणाशी बाळगून आणि आपल्या आचरणात आणून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या प्रत्येक शिष्याने आपलं जीवन धन्य केलं. महाराजांच्या चरित्रातल्या शिष्यांचे प्रसंग, शिष्यांची चरित्र आपण यापुढेही क्रमशः पाहणार आहोत. आजचं महाराजांचं चरित्र चिंतन महाराजांच्या पायावर ते आपण सगळे मिळून समर्पण करूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र चिंतनाकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.